नमस्कार मंडळी, अनेकदा असे होते की आपण खूप वेळा एखाद्या देवाच्या मंदिरात जाण्याची इच्छाही मनामध्ये धरतो, पण ती इच्छा काही पूर्ण होत नाही आणि अनेकदा केलेला प्लॅन सुद्धा फिसकटतो. काही वेळा अडथळे येतात. याचं कारण हेच असतं की देवाच्या इच्छेशिवाय आपल्याला देवदर्शन होणे हे कठीण असतं. पण हा खूप मोठा योगायोग जुळून आला होता यावर्षी माझ्या बाबतीत. चार धामांपैकी एक मोठ्या तीर्थक्षेत्राला मला भेट देण्याची ह्यावेळी संधी मिळाली, ते म्हणजे जगन्नाथपुरीचं मंदिर. खरं तर देवाची इच्छा होती की मी त्याचं हे दर्शन घ्यावं असंच म्हणावं लागेल. त्यामुळे सर्व योग हा आपोआप जुळून आला. लगेचच फ्लाईटचे तिकीट हे आम्हाला मिळाले, हॉटेलचे बुकिंग सुद्धा झाले आणि व्यवस्थित देवदर्शन सुद्धा आम्हाला घेता आले. तर ही सगळी जी दृश्य आहेत ती तुम्ही मुंबई एअरपोर्टची पाहत आहात. तर भारतातल्या या मुंबई एअरपोर्ट सारखे सुंदर एअरपोर्ट अजून तरी आशिया खंडात मला पाहायला नाही मिळाले. ह्यावेळी तर आमची फ्लाईट सुद्धा लेट झाली होती. जवळजवळ पाऊण तास आम्ही विमानातच बसून होतो आणि फायनली कशीबशी आमची फ्लाईट ही सुरू झाली. आमचा प्रवास हा सुरू झाला. मी अनेकदा विमानामध्ये बसले आहे, पण तरी सुद्धा आपला पहिला जो विमान प्रवास असतो तो आपल्या प्रत्येकासाठी खास असतो. त्याची एक आठवण तुम्हाला सांगते. तर माझा पहिला विमान प्रवास हा मी माझ्या नवऱ्यासोबत केला होता. त्यावेळी आम्ही केरळ फिरायला गेलो होतो. तर तो माझा पहिला विमान प्रवास आणि त्यानंतर मी खूप वेळा विमानामध्ये बसले आहे. तर मंडळी, पुरीच्या आसपासची प्रमुख पर्यटन स्थळे म्हणजे श्री जगन्नाथ मंदिर, याशिवाय तुम्ही इथे कोणार्कचे सूर्य मंदिर, चिलिकाचा तलाव, पुरीचा बीच आणि नरेंद्र टाकी ह्या गोष्टी पाहू शकता. ही ठिकाणे धार्मिक आणि नैसर्गिक सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहेत. जगन्नाथाचे मंदिर हे तर भारतातील चार प्रमुख धामांपैकी एक आहे, जिथे भगवान जगन्नाथाची पूजा केली जाते. तर कोणार्कचे सूर्यमंदिर हे पुरीपासून सुमारे पस्तीस किलोमीटर ईशान्येस असलेले एक ऐतिहासिक आणि वास्तुशिल्पाचा उत्कृष्ट नमुना असलेले सूर्यमंदिर आहे. चिलिका तलाव हे आशियातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे तलाव आहे, जे पक्षी निरीक्षणासाठी आणि नौका विहारासाठी उत्तम ठिकाण आहे. पुरीचा बीच हा तर एक लांब आणि प्रसिद्ध असा समुद्र किनारा आहे, जो पर्यटकांना शांत आणि सुंदर वातावरणाचा अनुभव देतो. आणि नरेंद्र टाकी हे सुद्धा पुरीमधील एक ऐतिहासिक आणि पवित्र तलाव आहे, जिथे विविध धार्मिक उत्सव आणि कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. तर ही प्रमुख तिथली पर्यटन स्थळं आहेत, पण मी ह्या सगळ्या स्थळांना भेट देऊ शकली नव्हती, कारण माझ्याकडे तितकासा वेळ नव्हता. तर मी कुठे कुठे भेट दिली हे तुम्ही पुढे पाहालच.
तर ओडिसाला जाण्यासाठी आम्ही तिघेच निघालो होतो, मी, प्रज्ञा आणि माझे जीजू, कारण की रुक्मानला सुट्टी नव्हती आणि कैवल्याची पण शाळा सुरू होती. त्यामुळे मग आम्ही तिघे म्हणालो आपल्याला तिघांना जर वेळ आहे तर आपण तिघे तरी जाऊन येऊयात. तर आम्ही जवळजवळ ना पाच साडेपाचला निघालो होतो आणि बघा रात्रीचे आता ना आठ वाजून गेलेले आहेत आणि बाहेर किती अंधार झालेला आहे. म्हणजे जेव्हा आम्ही विमानामध्ये बसलेलो तेव्हा किती प्रकाश होता, बाहेर उजेड होता आणि आता किती सगळं अंधारून आलं होतं, तुम्ही बघू शकता. तर फ्लाईट लेट झाल्यामुळे जवळजवळ आम्ही रात्री साडेआठ वाजता भुवनेश्वर एअरपोर्टला पोहोचलो. हे भुवनेश्वर एअरपोर्ट अगदी छोटंसं पण आटोपशीर एअरपोर्ट आहे. तिथून जवळजवळ एक ते दीड तास प्रवास करून आम्ही हॉटेलवरती आमच्या पोहोचलो. कारण भुवनेश्वर एअरपोर्टपासून आमचं हॉटेल हे बऱ्यापैकी लांब होतं, कारण आमचं हॉटेल हे जगन्नाथपुरीमध्ये होतं आणि पुरीच्या मंदिरापासून ते हॉटेल जवळ होतं. तर एवढा प्रवास केल्यानंतर आम्ही बऱ्यापैकी उशिरा पोहोचलो होतो, जवळजवळ साडेनऊ ते दहा वाजत आले होते. आणि तुम्ही हॉटेल पाहू शकता, खूप छान ॲम्बियन्स होता. तर आदल्या रात्री तर आम्हाला काही शूट करता आलं नाही, कारण खूप काळोख झाला होता, आम्ही खूप थकलेलो होतो. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी हे शूट केलेलं आहे. तर इथे एंट्री केल्यावर लगेचच तुमचं लक्ष वेधून घेतो तो म्हणजे इथे गणपती बाप्पा. तर इथली गणपतीची ही दगडी मूर्ती आहे, ती खरंच खूप सुंदर आणि रेखीव आहे. आणि समोरच असलेलं हे जगन्नाथाचं पेंटिंग सुद्धा खूप सुंदर होतं, ज्याला इथे पटचित्र असे संबोधतात. तर हे हँड पेंटिंग होतं. तर इथल्या कलाकुसरीचं आपल्याला या चित्राद्वारे दर्शन घडतं. तर आमच्या हॉटेलच्या समोरच समुद्र होता, म्हणजे रस्ता क्रॉस केला की लगेचच समुद्र, त्यामुळे खूप छान व्ह्यू होता. तर आता ही दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे. आम्ही इथे हॉटेलमध्येच ब्रेकफास्ट केला आणि त्यानंतर आम्ही बाहेर देवदर्शनासाठी निघालो, कारण कोणत्या मंदिरामध्ये किती वेळ लागेल हे काही सांगता येत नव्हतं.
हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. आज आहे दुसरा दिवस आणि आज आहे आज आम्ही जाणार आहोत मंदिर दर्शनासाठी. तर पुढे आपण भेटूच.
त्यामुळे तोपर्यंत तुम्ही आता बाहेरचा हॉटेलचा व्ह्यू पाहू शकता. अगदी एखाद्या पॅलेस सारखेच हे हॉटेल होते, खूप सुंदर. त्याचं नाव सुद्धा N R S royal palace असंच होतं.
तर सर्वात पहिले जाता जाता हे ओंकारेश्वराचे मंदिराचे दर्शन आम्ही घेतले. किती भव्य दिव्य इथे शंकराची मूर्ती आहे, तुम्ही पाहू शकता. तर मंडळी, ओडिसातील पुरी येथे श्री ओंकारेश्वर मंदिर हे एक प्रसिद्ध आणि महत्त्वाचे शिवमंदिर आहे. हे मंदिर ओंकार म्हणजे पवित्र ध्वनी ओम आणि ईश्वर म्हणजे भगवान यांच्या नावावरून ओळखले जाते. या मंदिराच्या जवळच देवी पार्वतीचे संतोषी माता मंदिर देखील आहे. तसेच एक विशेष हॉल आहे ज्यामध्ये एकशे आठ ज्योतिर्लिंगे ही सुव्यवस्थित ठेवलेली आहेत. येथे एक कालचक्र चाक देखील आहे. इथे खूप वेगवेगळ्या देवांच्या मूर्ती असलेल्या छोटी छोटी मंदिरं होती. तर इथे खूप वेगळेच, मी कधीही पाहिले नव्हते असे इतके मोठे वेगवेगळे शिवलिंग एकत्रित असलेले हे मंदिर होतं. तर इथे प्रत्येक शिवलिंगाचे नाव सुद्धा दिलेले होते. मंदिराच्या चारही बाजूंनी फक्त शिवलिंगच शिवलिंग होती. तुम्ही बघू शकता किती अद्भुत असे हे मंदिर होते. पुरीमध्ये येणाऱ्या शैव लोकांसाठी हे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे आणि स्थानिक लोकांच्या मते मध्य प्रदेशातील ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाइतकेच या मंदिराचे महत्त्व आहे. त्यानंतर बाहेर जर तुम्ही आलात तर इथे बरीचशी कृष्णाची, राधाकृष्णाची, जगन्नाथाच्या मूर्ती असलेल्या छोटी छोटी मंदिरं होती आणि इथे ना राधाकृष्णाची झोपाळ्यावर बसलेली एक सुंदर मूर्ती होती. तर तिथे सुद्धा मी थोडंसं माझं फोटोशूट करण्याचा मला काही मोह हा आवरला नाही. जर तुम्ही ओडिसामध्ये गेला तर तिथे बरीच ठिकाणं आहेत फिरण्यासाठी, बरीच मंदिरं सुद्धा आहेत. पण आम्ही गेलो होतो तेव्हा आमच्याकडे फक्त दीडच दिवस होता, कारण पहिला एक दिवस आणि पोहोचलो आम्ही रात्री, त्यामुळे एक दिवस आणि दुसऱ्या दिवशी आमची संध्याकाळची फ्लाईट होती, म्हणजे एकूण आमच्याकडे फक्त दीडच दिवस होता. मग त्यामुळे आम्ही जास्तीत जास्त देवदर्शनच केलं. पण तुम्ही पुरीच्या समुद्रकिनारी सुद्धा जाऊ शकता. तिथे ना बरीचशी लोकल शॉप्स असतात समुद्रकिनारी आणि तिथे जाऊन तुम्ही खूप सारी शॉपिंगही करू शकता.
त्यानंतर बघा इथे शेष नागावरती शयन करणाऱ्या विष्णूची ही किती भव्य दिव्य मूर्ती होती. ही मूर्ती खरंच खूप मोठी होती. तुम्हाला मे बी हे मोबाईल मधून व्हिडिओमध्ये तितकंसं कळत नसेल, पण जर आपण फुटांमध्ये जर मोजायला गेलो तर ही पंधरा फुटापेक्षा जास्तच मोठी अशी मूर्ती होती. एका दृष्टिक्षेपामध्ये पाहता सुद्धा येत नव्हती आणि कॅमेरामध्ये सुद्धा ती एका वेळी बंदिस्त करता येत नव्हती. तिचे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन मी हे शूट पूर्ण केलं होतं. तर एका भागामध्ये जाऊन तुम्ही मुखकमल हे देवाचे पाहू शकता, तर दुसऱ्या भागामध्ये जाऊन नाभीचं दर्शन घेऊ शकता आणि त्यानंतर चरण दर्शन घेऊ शकता. तर खूप सुंदर असं हे ही मूर्ती होती आणि ह्या मंदिरामध्ये ना खूप वेगवेगळी चित्र सुद्धा हाताने रंगवलेली होती. तर भारतीय कलेचा एक सुंदर आविष्कार इथल्या मंदिरांमध्ये पाहायला मिळतो, कारण खूप सुंदर पेंटिंग्स इथे हाताने रंगवलेले होते. काही चित्र ही अपूर्ण होती, कारण त्यांची ही रंगरंगोटीचं काम अजून पूर्ण झालेलं नव्हतं. जितकी या कलेची तारीफ आपण करू तितकं कमीच आहे. त्यानंतर थोडीशी आम्ही फोटोग्राफी अजून केली आणि आता ही मंदिराची मूर्तिकला तुम्ही किती सुंदर काम इथे केलेलं आहे ते बघू शकता. जसं आपण इथे पेंटिंग्स बघितले तसेच इथे मंदिरामधले मूर्तिकाम सुद्धा तितकेच सुंदर आहे. आणि त्यानंतर आम्ही संध्याकाळी पुरीच्या मंदिरामध्ये पोहोचलो. तर इथे बघू शकता तुम्ही सुंदर असे दगडी बांधकाम केलेले हे मंदिर आहे. खूप मोठे प्रांगण आहे या मंदिराचं. खूप छान मोठी या मंदिरामध्ये झाडं आहेत, बागकाम केलेलं आहे. जिथे थोडा वेळ दर्शन घेतल्यानंतर भाविक या मंदिराच्या परिसरामध्ये विश्रांती घेऊ शकतात, आराम करू शकतात.
जय जगन्नाथ.
तर हे जे तुम्ही पाहत आहात ही गर्दी कसली जमली आहे, तर ही गर्दी जमली आहे ती ध्वज पाहण्यासाठी. मंदिराच्या कळसावर सकाळचा ध्वज हा उतरवून दुसरा ध्वज हा फडकवला जातो आणि तो ध्वज पाहण्यासाठी इथे ही गर्दी जमलेली आहे. जसं तुम्ही या मंदिराच्या आवारामध्ये एंट्री करता म्हणजे देवदर्शनासाठी तुम्हाला मोबाईल हा सबमिट करावा लागतो, त्यामुळे मंदिराच्या आतमध्ये तुम्ही मूर्तीचं हे शूटिंग करू शकत नाही, त्याला सक्त मनाई आहे. त्याच्यामुळे बाहेरच्या प्रांगणामध्ये तुम्ही मोबाईल वापरू शकता, तिथे शूटिंग हे करू शकता. तर आता जवळजवळ संध्याकाळचे पाच वाजत आले होते आणि तिथे हा ध्वजारोहणाचा कार्यक्रम चालू होत आहे. तर इथे भाविक रोज इतकी गर्दी करतात हा ध्वज पाहण्यासाठी.
आणि सकाळी तुम्ही इथे देवदर्शनाला आलात तर तरी सुद्धा तुम्ही संध्याकाळी हा ध्वजारोहण पाहण्यासाठी येऊ शकता आणि तिथे शूटिंग सुद्धा तुम्ही बाहेरून हे करू शकता. तर मंदिराचा कळस दर्शन घेतलं की आपल्याला देवदर्शन घडल्यासारखं होते, म्हणून मी तुम्हाला हे संपूर्ण शूटिंग करून दाखवत आहे, जेणेकरून तुम्ही सुद्धा या चार धामांपैकी एक अशा या मोठ्या तीर्थक्षेत्राचे घर बसल्या हे दर्शन घेऊ शकता. इथे तुम्ही बघू शकता की किती गर्दी जमलेली आहे. तर मंडळी, जगन्नाथपुरीमधील मंदिराचा ध्वज हा दररोज सूर्यास्ताच्या वेळी बदलला जातो. हा ध्वज परिवर्तन समारंभ म्हणून ओळखला जातो, कारण असे मानले जाते की जर एका दिवसासाठीही जर ध्वज हा बदलला नाही तर मंदिर हे अठरा वर्षांसाठी बंद करावे लागेल. हा समारंभ दररोज सूर्यास्ताच्या वेळी केला जातो. हिवाळ्यामध्ये संध्याकाळी साधारण पाच वाजता आणि उन्हाळ्यामध्ये सहा वाजता हा सोहळा होतो. हा ध्वज बदलताना पुजारी हे अत्यंत धैर्याने आणि कोणत्याही सुरक्षा उपकरणाशिवाय दोनशे चौदा फूट उंच कळसावरती चढतात. या मंदिराच्या ध्वजाचे एक रहस्य असेही आहे की तो नेहमी वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने फडकत असतो, जे विज्ञानाला सुद्धा अजून आव्हान आहे. कारण की जगन्नाथ मंदिराच्या वर स्थापित हा लाल ध्वज नेहमी वाऱ्याच्या दिशेने का फडकत असावा याचे कारण अद्यापही कळलेले नाही, परंतु यामागे अनेक पौराणिक कथा या सांगितल्या जातात. तर हा एवढा मोठा भव्य दिव्य ध्वज कोणाचेही लक्ष वेधून घेतो आणि विशेषतः प्रवाह विरुद्ध असलेली त्याची गती हे सर्वांसाठी औत्सुक्याचे कारण आहे. तर मंडळी, या जगन्नाथपुरीच्या मंदिरामध्ये श्री जगन्नाथ, श्री बलभद्र म्हणजे श्री बलराम आणि देवी सुभद्रा आणि सुदर्शन यांच्या लाकडी मूर्ती आहेत. तर हिंदू धर्मामधील सर्वात मानाच्या पवित्र चारधाम तीर्थक्षेत्रांपैकी जगन्नाथ मंदिर हे एक आहे. जगन्नाथ देव हा विष्णूचा एक अवतार मानला जातो. असे म्हणतात की या मंदिराची उभारणी राजा अनंग भीमदेव याने केली आणि नंतर या मंदिराचा जीर्णोद्धार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी केला आणि तेथील परिसर हा त्यांनी सुधरवला आणि पर्यटनासाठी उपलब्ध केला.
तर आता जगन्नाथपुरीच्या रथयात्रेमध्ये जे रथ हे वापरले जातात ते इथे लोकांच्या दर्शनासाठी ठेवलेले होते बाहेर, तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. रथयात्रेच्या वेळी खूप सुंदर हे रथ सजवलेले असतात आणि त्याच्यामधून देवांना हे मंदिराच्या बाहेर काढून रथामध्ये बसवून संपूर्ण या शहराचे भ्रमण हे केले जाते.
तर मंडळी, जगन्नाथ मंदिराच्या वर स्थापित असलेला लाल ध्वज हा नेहमी वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने फडकत असतो. तर या संदर्भातील एक पौराणिक कथा आता आपण जाणून घेणार आहोत. तरी ही आख्यायिका हनुमंताशी संबंधित आहे. हनुमंत हा दहा दिशांचे रक्षण करतो. तिथल्या पावनभूमीशी संबंधित अनेक हनुमंताच्या कथा या सांगितल्या जातात. त्यातील एक म्हणजे समुद्राजवळील मंदिराच्या आत समुद्राचा आवाज थांबवणे. हा आवाज थांबवण्यासाठी झेंड्याची दिशाही बदलली गेली अशी या कथेची परस्पर जोड आहे. एकदा भगवान जगन्नाथाच्या दर्शनासाठी महर्षी नारद पोहोचले. तिथे त्यांना हनुमंत भेटले. ते म्हणाले की भगवान आता विश्रांती घेत आहेत, तुम्हाला थांबावे लागेल. जेव्हा त्यांनी मंदिराच्या प्रवेशद्वाराकडे पाहिले तेव्हा भगवान जगन्नाथ हे लक्ष्मीसोबत दुःखी बसलेले होते. त्यांनी परमेश्वराला दुःखाचे कारण विचारले तेव्हा जगन्नाथ म्हणाले की या समुद्राचा आवाज कुठे आराम करू देतो. नारद बाहेर गेले आणि त्यांनी हनुमंताला भगवंताचे हे दुःख सांगितले. मग हनुमंतांनी त्यांचे वडील पवनदेव यांना बोलावले आणि सांगितले की तुम्ही या मंदिराच्या दिशेने जाऊ नका. यावर पवनदेव म्हणाले की हे मला करणे शक्य नाही. तू मंदिराच्या आवारात अशा प्रकारे वर्तुळ निर्मिती कर जी वायुरहित असेल. हे कळल्यानंतर हनुमंताने स्वतःच्या शरीराचे दोन भाग केले आणि ते वायूपेक्षा अधिक गतीने जगन्नाथाच्या मंदिराच्या सभोवताली वर्तुळाकार फिरले. या मंडलामुळे वाऱ्याचा आवाज हा आत शिरू शकला नाही आणि जगन्नाथ स्वामी हे आराम करू शकले. आणि मंडळी, याच कारणामुळे मंदिर परिसरातील वाऱ्याची दिशा ही विरुद्ध असल्याने मंदिराच्या कळसावरील ध्वज हे विरुद्ध दिशेने फडकत राहतो आणि हेच आश्चर्य पाहण्यासाठी भाविक हे जगन्नाथाच्या यात्रेमध्ये गर्दी करतात.
तर मंडळी, हे तुम्ही पाहू शकता, हे रामचंडी देवीचे मंदिर आहे. तर रामचंडी देवी ही कोणार्कची आराध्य दैवता आहे आणि तिचे मंदिर हे पुरीपासून जवळ असलेल्या कोणार्क या शहरापासून पाच किलोमीटर अंतरावर कुशभद्रा नदीच्या काठावरती आहे. काही लोकांच्या मते ही देवी कोणार्कची आराध्य देवता आहे. देवी रामचंडी देवी ही दुर्गा देवीचा एक अवतार मानला जातो आणि म्हणूनच दरवर्षी या मंदिरात दुर्गा पूजा, दसरा आणि काली पूजा असे सण हे साजरे केले जातात. दुर्गा पूजेदरम्यान सोळा पूजा म्हणून ओळखला जाणारा आणखीन एक उत्सव देखील सोळा दिवस या मंदिरात साजरा केला जातो.
तर मंडळी, त्यानंतर आम्ही भेट दिली ती म्हणजे कोणार्क मंदिराला. तर हे मंदिर ओडिसा राज्यातील कोणार्क येथे असलेले सूर्य मंदिर आहे, जे तेराव्या शतकात राजा नरसिंह देव यांनी प्रथम बांधले. हे मंदिर सूर्यदेवाला समर्पित असून ते एका भव्य रथाच्या रूपामध्ये बांधलेले आहे, ज्याला एकूण चोवीस चाके आहेत आणि आठ आरे आहेत. हे मंदिर स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट नमुना म्हणून ओळखले जाते. त्याला युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलेले आहे. युरोपियन खलाशांनी या मंदिराला ब्लॅक पॅगोडा असे नाव दिले होते. सूर्यमंदिर हे उंच जोत्यावर बांधलेले होते. जोत्याच्या दोन्ही बाजूला बारा चक्र आहेत. प्रत्येक चक्राला आठ आरे आहेत. ही बारा चक्र म्हणजे बारा महिन्याचे प्रतीक आहेत. तसेच चक्रांवरील आठ आरे म्हणजे आठ प्रहर असल्याचे मानले जाते. मंदिरासमोर सात प्रचंड आकाराचे घोडे आहेत. ते सात दिवसांचे प्रतिनिधित्व करतात. तर एकोणीसशे तीन मध्ये सभा मंडपाची पडझड होऊ नये म्हणून सभा मंडपामध्ये वाळूची भर घालून तीनही दरवाजे हे बंद करण्यात आले होते. तर त्यानंतर आम्ही चर्चिका देवीच्या मंदिराला भेट दिली. तर हे ओडिसामधील चर्चिका देवीचे जे मंदिर आहे ते कटक जिल्ह्यातील बाकी येथे आहे आणि हे भारतातील सर्वात जुन्या शक्तिपीठांपैकी एक समजले जाते. या मंदिराची प्रमुख देवता ही आठ हात असलेली चामुंडा देवी आहे, तर जिला स्थानिक लोक हे मा चर्चिका देवी म्हणून ओळखतात. तर हे मंदिर भुवनेश्वर पासून जवळजवळ साठ किलोमीटर अंतरावर आहे आणि इथे अशी मान्यता आहे की इथे दुर्गा देवीचे हात हे पडले होते, म्हणजे सती देवीचे जे एकावन्न भाग झाले होते. आपण एकावन्न शक्तिपीठ जी म्हणतो आशिया खंडामध्ये आहेत, तर त्यापैकी इथे हात पडला होता अशी भाविकांची श्रद्धा आहे. तर मंडळी, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद.